आजचा सगळ्यात वाईट दिवस आमच्या कोल्हापूरकरांसाठी आणि पूर्ण रंगभूमीसाठी आहे. तो म्हणजे केशवराव भोसले पूर्ण पूर्ण जळून खाक झालेला आहे. आणि
मराठी मनोरंजन क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. कोल्हापूर येथील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागून पूर्ण नाट्यगृह आगीत भस्म झाल्याचं समोर आलंय. रात्री 9:30 ते 10च्या सुमारास ही आग लागल्याची माहिती आहे. कोल्हापुरातील खासबाग मैदानावरील व्यासपीठाच्या लाकडी स्टेजला आग लागल्याचा अंदाज आहे. खासबाग कुस्ती मैदानाच्या बाजूनं आग लागल्याचा अंदाज असून त्यानंतर हीच आग केशवराव भोसले नाट्यगृहाला लागत पुढे आली. केशवराव भोसले नाट्यगृह हे संपूर्ण लाकडाचं असल्यानं आग मोठ्या प्रमाणात भडकली. आगीचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. नाट्यगृहाला आग लागल्याची बातमी समजताच मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकारांकडून हळहळ व्यक्त केली जातीये. अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट शेअर करत भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेता सुबोध भावेनं इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत लिहिलंय, केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आगीची दृश्ये अत्यंत भयंकर आहेत. केशवराव भोसले यांच्या नावाचे नाट्यगृह त्याच दिमाखात पुन्हा उभे राहायला हवे. महाराष्ट्रातील अत्यंत देखणे नाट्यगृह. तर रंगकर्मी प्रशांत दामले यांनी फेसबुक पोस्ट शेअर करत संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे आम्हा नाटकवाल्यांचं अत्यंत आवडतं नाट्यगृह, आगीच्या भक्ष्यस्थानी असं म्हटलंय. संगीतकार व गीतकार सलील कुलकर्णी यांनीही नाट्यगृहाच्या आगीचा व्हिडिओ शेअर करत अतिशय आवडतं नाट्यगृह म्हणत हळहळ व्यक्त केली आहे. तर अभिनेत्री सोनाली पाटीलने देखील घटनास्थळी जाऊन एक व्हिडिओ पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या दरम्यान नाट्यगृहाची अवस्था पाहून सोनालीला अश्रूही अनावर झालेले पाहायला मिळाले.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला माझी ओळख करून द्यायची गरज नाही आहे आणि एवढी वेळ पण नाही आहे. मी आत्ता कोल्हापूरमध्ये आहे आणि आजच कोल्हापूरला आलेले आहे आणि आजचा सगळ्यात वाईट दिवस आमच्या कोल्हापूरकरांसाठी आणि पूर्ण रंगभूमीसाठी आहे. तो म्हणजे केशवराव भोसले पूर्ण पूर्ण जळून खाक झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं सगळी लोक इकडे यायला लागलेत म्हणजे बघायची इच्छा होत नाहीये, कारण आमची सगळ्यांची नाळ जिथं जोडली गेलेली आहे. आम्ही ज्या रंगभूमीवरती, ज्या रंगमंचावरती उभं राहिलो आणि आमची नाटकं एवढी झाली, ती गोष्ट किंवा ते आमचं सगळ्यात मोठं घर किंवा आमचं वैभव जे आहे ते पूर्ण पूर्ण खाक झालंय. आणि हीच गोष्ट सगळ्यांना मला सांगायची होती इथे. मला माहिती नाहीये पुन्हा ते उभं राहिल्यानंतर ते कसं उभं राहील किंवा काय.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.